श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं मनःपूर्वक स्वागत. श्रोते हो, भगवद्गीता हा प्राचीन भारतीय तत्त्वज्ञानविषयक धर्मग्रंथ. गीतोपनिषद म्हणूनही ओळखल्या जाणाऱ्या या ग्रंथामध्ये भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला जीवनाबद्दल केलेला उपदेश असल्याचं आपल्या सर्वांनाच माहिती आहे. मात्र गीतेमधलं तत्त्वज्ञान आणि गीतेमधला व्यावहारिक दृष्टिकोनसुद्धा महत्त्वाचा आणि तेवढाच समजून घेण्याजोगा, व्यवहारात उपयोगात आणण्याजोगा आहे. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपण भगवद्गीतेमधलं भारतीय तत्त्वज्ञान आणि त्यातला व्यावहारिक दृष्टिकोन याबद्दल अधिक जाणून घेणार आहोत. श्रोतेहो, बैरूतमधल्या भारतीय दूतावासानं लेबनॉनमध्ये राष्ट्रीय नाट्यगृहात काल आयोजित केलेल्या आंतरराष्ट्रीय गीता महोत्सवात 200 जण सहभागी झाले होते. विशेष म्हणजे या कार्यक्रमात लेबनॉनमधले भारताचे राजदूत नूर रहमान शेख यांनी गीता महोत्सवाचं महत्त्व अधोरेखित केलं. याप्रसंगी भारतीय समुदाय आणि दूतावासातल्या सदस्यांनीही गीतेवर विचार मांडले आणि गीतेमधल्या श्लोकांचं पठण केलं. श्रोतेहो, एप्रिल 2025मध्ये युनेस्को म्हणजेच संयुक्त राष्ट्र शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक संघटनेच्या जागतिक वारसा नोंदीमध्ये भगवद्गीतेला स्थान मिळालं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी कालातीत ज्ञानाची आणि समृद्ध संस्कृतीची जागतिक ओळख असलेल्या श्रीमद भगवद्गीता या आपल्या ग्रंथाचा युनेस्कोनं मेमरी ऑफ the world रजिस्टरमध्ये समावेश केल्याबद्दल गौरवोद्गार काढले. गीतेमधलं तत्त्वज्ञान आणि गीतेमध्ये नेमकं काय आहे याविषयी जाणून घेऊया माजी प्राचार्य आणि गीता धर्म मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर मुकुंद दातार यांच्याकडून.
आपणा सर्वांची माऊली ज्ञानेश्वर महाराज, त्यांनी गीतेवर भाष्य करताना ज्ञानेश्वरीच्या 18व्या अध्यायामध्ये म्हटलंय, गीता जाणा हे वाङ्मयी, गीता जाणा हे वाङ्मयी श्रीमूर्ती प्रभूची. किंवा राष्ट्रपुरुषोत्तम लोकमान्य टिळक आपल्या गीता रहस्य ग्रंथाच्या प्रारंभीच म्हणतात, भगवद्गीतेची थोरवी काय सांगावी. भगवद्गीता म्हणजे आपल्या प्राचीन धर्मग्रंथांपैकी एक अत्यंत महत्त्वाचा असा तेजस्वी आणि निर्मल हिरा आहे.
गीता ग्रंथ हा केवळ तुमचा माझा धर्मग्रंथ नाही, तो आपल्या सनातन संस्कृतीचा नवनीतासारखा ग्रंथ आहे. यात कोणत्याही प्रकारची शंका नाही, तो शिरोधारी आहे. पण गीता ग्रंथ हा केवळ धर्मग्रंथ नाही, तर ते तुमच्या माझ्या हिंदू जीवन पद्धतीच्या जगण्याचं शास्त्र आहे. ती गीता गीताशास्त्र आहे. आणि म्हणून तर लोकमान्य टिळक गीता रहस्याला जे शीर्षक देतात ते कर्मयोग शास्त्र असं देतात. आणि एवढंच नव्हे तर उपशीर्षक जे देतात तेही फार महत्त्वाचं आहे. लोकमान्यांचे शब्द असे, the Hindu philosophy of life, ethics and religion. याचा अर्थ काय, तर गीता ही एकीकडं तत्वज्ञान शुद्ध अशी उदात्त जीवन पद्धती कसं जगायचं, का जगायचं याचं शास्त्र आपल्याला सांगते, तर दुसऱ्या बाजूनं अवघ्या मानवतेचं कल्याण व्हावं म्हणून वैयक्तिक आणि सामाजिक नीतिमत्तेचं अप्रतिम शास्त्र आपल्याला देते. गीताशास्त्राचं मर्म काय, गीतेचं खरं रहस्य कोणतं, तर स्वतः भगवंतांनी चौथ्या अध्यायात तिसऱ्या श्लोकात म्हटल्याप्रमाणे फार महत्त्वाचे शब्द आहेत, भक्तोसी मे सखा चेती रहस्यम ह्येतदुत्तमम. त्या सखा सख्य भक्ती अर्जुना करणाऱ्या अर्जुनाला भगवंतानं गीता रहस्य सांगितलं. हेच तुम्ही मी गीता रहस्य कसं लक्षात ठेवूया? गीताशास्त्राची विशेषता कोणती, तर लोकमान्यांच्या आधारे मी आपल्याला सांगतो. गीताशास्त्र काय शिकवतं, तर ज्ञानमूलक भक्तिप्रधान निष्काम कर्मयोग. पहिला मुद्दा, गीताशास्त्र काय शिकवतं, तर उदात्त जीवनमूल्य, उदात्त जीवन पद्धती. दुसऱ्या अध्यायातला 47वा श्लोक, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतुर्भूर माते संगोस्त्व कर्मणी. ही भारतीयांची उदात्त जीवन पद्धती हा गीतेचा वारसा आहे. हे शास्त्र दुसरी गोष्ट काय शिकवतं, तर जीवन पद्धतीला नीतिमत्तेचं कोंदण हवं, ते मानवीय नीतिमत्तेचं हवं, ते सर्वोच्च ध्रुवा नीती हवी. कशी मिळेल बरं आपल्याला? 18व्या अध्यायातला 26वा श्लोक, मुक्त संगो नहंवादी धृत्युत्साह समन्वितः सिद्ध सिद्ध्यो निर्विकारः कर्ता सात्विक उच्यते. आपण सगळे स्थितप्रज्ञ होऊ नाहीतर न होऊ, पण आपण सात्विक करता मात्र नक्की होऊ शकतो. आणि अखेरी गीताशास्त्राचं तिसरं तत्व कोणतं, तर हक्काची भाषा करू नका, कर्तव्याचं स्मरण ठेवा. निरपेक्ष कर्तव्य बुद्धी हे गीताशास्त्राचं सांगणं आहे. हे तिसऱ्या अध्यायातल्या 20व्या श्लोकातून आपल्याला मिळतं. कर्म नैव हि संसिद्धी मा स्थिता जनकादयः लोकसंग्रहमेवापि संपश्यन कर्तुमर्हसि.
श्रोते हो, गीतेमध्ये अध्यात्म आणि तत्त्वज्ञान तर आहेच, पण आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांसाठी दैनंदिन जीवनात सहज आणि थेट वापरता येण्याजोगा व्यावहारिक दृष्टिकोन सुद्धा आहे. याबद्दल जाणून घेऊया गीता धर्म मंडळाच्या कार्यवाह डॉक्टर विनया मेहेंदळे यांच्याकडून.
श्रीमद्भगवद्गीता ही तत्त्वज्ञानाचा महासागर आहे. सुमारे 5000 वर्षापूर्वी सांगितलेल्या भगवद्गीतेचे हे तत्त्वज्ञान आजही तितकंच उपयुक्त, दिशादर्शक आणि प्रेरणादायी आहे. पुण्यामध्ये 1924 साली स्थापन झालेलं गीता धर्म मंडळ आज 100 पार करून गेलेलं आहे आणि या संस्थेतर्फे अनेक उपक्रम चालू आहेत. त्यातला महत्त्वाचा म्हणजे गीता संथा वर्ग. शास्त्रशुद्ध पद्धतीनं ही गीता शिकवली जाते आणि विनाशुल्क शिकवली जाते. 150हून अधिक आमचे वर्ग ऑनलाईन आणि ऑफलाईन चालू आहेत. शृंगेरीला संपूर्ण गीता कंठस्थबद्दल जी परीक्षा घेतली जाते त्यामध्ये आमच्या इथून शिकून गेलेल्या 2000वर लोकांनी 21,000 रुपयाचं बक्षीस मिळवलं आहे. गीता मंडळाच्या शतकमहोत्सवी कार्यक्रमात 10,000 लोकांचं गीता पठण पुण्यामध्ये झालं होतं आणि एक अभूतपूर्व आणि अविस्मरणीय असा तो कार्यक्रम होता. याही वर्षी संपूर्ण गीता कंठस्थ स्पर्धेमध्ये MAHARASHTRA तून जवळजवळ 200च्या वर लोकांनी भाग घेतलेला आहे. याखेरीज आमचा दुसरा उपक्रम आहे ते म्हणजे आमचं गीता दर्शन मासिक. गेली 53-54 वर्ष हे मासिक सातत्यानं चालू आहे, त्याला प्रतिसाद मिळतो आहे आणि हे गीता तत्त्वज्ञान लोकांपर्यंत पोचवण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे. आता काळ बदलला आहे. या 100 वर्षात गीता मंडळांनी आपले उपक्रम काळानुसार बदलत गेलेले आहेत. आता संपूर्णपणे गीता 700 श्लोकांची वाचणं, त्याचा अभ्यास करणं हे सगळ्या तरुण पिढीला करायला वेळ नाही. शिवाय संस्कृत भाषासुद्धा समजून घेऊन हे सगळं करणं हे खूप लांबचं आहे. त्या दृष्टीनं या तत्त्वज्ञानाचा सर्वसामान्य माणसांना उपयोग व्हावा यासाठी आम्हीसुद्धा आमचे अनेक उपक्रम जे केले आहेत त्यातला एक नवीन उपक्रम म्हणजे व्यवहारोपयोगी गीता. ही भगवद्गीता नुसतं तत्त्वज्ञान सांगते म्हणजे काय, तर ते आपल्या मोक्षाचं तत्त्वज्ञान नाही आहे, तर आपल्या दैनंदिन जीवनात आपल्याला उपयोगी पडेल अशा गोष्टी आपल्याला भगवद्गीतेतून मिळतात. साधंच उदाहरण द्यायचं तर आहाराचं. आपला आहार कसा असावा हे सुद्धा गीता सांगते, विहार कसा असावा सांगते. सर्व लोकांना याची कल्पना नसते आणि आम्ही आता त्या दृष्टीनंच सर्वसामान्य माणसाला समजेल अशा पद्धतीनं ही गीता त्यांना जशी जशी सांगता येईल, पोचवता येईल असे आमचे प्रयत्न चालू आहेत.
साधीच गोष्ट घ्यायची झाली तर भगवद्गीतेच्या सुरुवातीलाच अर्जुन सांगतो कृष्णाला की मला युद्ध जर करायचं तेही समोर सैन्य कुठलं आहे ते मला सगळं नीट बघू देत. त्या दोन्ही सैन्यांच्यामध्ये श्रीकृष्ण अर्जुनाचा रथ घेऊन जातात. आता ही घटना झाली, पण आजच्या मुलांना जरी सांगायचं असेल तर कुठल्याही प्रश्नाला भिडायचं असेल तर त्याला सामोरं जा तुम्ही, त्याचा सर्व बाजूनी विचार करा आणि मग कृती करा. हा सोपा संदेश त्यातनं दिला गेलेला असतो आणि हे आम्ही मुलांना समजावून सांगण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि गीता आम्हाला अशी सोप्या भाषेमध्ये सोप्या उदाहरणांनी सर्वसामान्य माणसांपर्यंत पोचवायचे आहेत आणि तो आमचा मुख्य प्रयत्न राहणार आहे. आता जसं मी पहिल्याच या श्लोकाचं उदाहरण दिलं तसं आणखीनही आहे की अर्जुनाने विचारलं होतं की मी जे सगळं चांगलं काम केलं असेल समजा कोणी तर ते वाया जातं का, समजा काही अपघाताने काही घडलं तर. त्या कृष्णाने सांगितलेलं होतं की जे तू चांगलं काम केलं आहेस त्याचा तुला पुढे उपयोग नक्कीच होत जाणार आहे. म्हणजे आपण जे काय करू त्याचं चांगलं फळ आपल्याला मिळणार आहे, हा मोठा विश्वास भगवंतांनी दिलेला आहे. आणि असे अनेक श्लोक काढता येतील. नाही ज्ञानेन सदृशम पवित्रमिह विद्यते, म्हणजे ज्ञानाशिवाय दुसरं काही नाहीच आहे. किंवा उद्धरेत आत्मनात्मानम, म्हणजे स्वतःचा उद्धार आपणच करायचा आहे, दुसरं कोणी करणार नाही. आणि त्यासाठी आपणच आपला शत्रू किंवा आपणच आपला मित्र असतो. आपलं यश आणि आपलं अपयश हे आपल्यावरच अवलंबून असतं हे सांगावं लागतं. आणि अशा भाषेत जर आपण लोकांशी बोललो तर त्यांना ही गीता अवघड वाटणार नाही. आणि ही सुरुवात आहे. अशा छोट्या छोट्या गोष्टी त्यांना जर समजत गेल्या तर ते गीतेकडे आणखीन खोलाकडे जातील. पण आपण जर एकदम सांख्य आणि असे मोठमोठे शब्द वापरले तर लोकांना ते फार दूरचं वाटू लागेल. साधी गोष्ट आहे. आणखीन एक गोष्ट मला मुद्दाम सांगावीशी वाटते की आपल्या भारतीयांच्या रक्तामध्ये रामायण आणि महाभारत इतके भिनलेले आहे, तो आपला DNAच आहे. आपण छोट्या कुठल्याही लहान बाळाच्याकडे बाळकृष्ण म्हणूनच पाहतो. हे अगदी सर्व समाजाच्या सर्व स्तरामध्ये दिसणारी गोष्ट आहे. तसंच आणखीन एक असं की सहज बोलता बोलता अगदी अडाणी बाई असेल किंवा ती फार शिकलेली नसेल, पण ती सहज म्हणून जाते की मी काय गेल्या जन्मीचं देणं लागते का, किंवा गेल्या जन्मीचा त्रास मी भोगते. आता हा गेला जन्म आला कुठनं? गीतेतला श्लोक आहे की त्याच्यामध्ये वासांसी जीर्णानी यथा विहाय, म्हणजे शरीर हे बदलत जातं आणि आत्मा एक असतो. हे असं अशा भाषेत तत्त्वज्ञान तिच्यापर्यंत गेलेलं नाही आहे, पण गेल्या जन्मीचं या जन्मी हे आपल्यापर्यंत खालपर्यंत पोचलेलं आहे. आणि हे आपला तो भारतीयांचा DNA आहे. आणि त्याकरता मला असं वाटतं की लोकांना ह्याची कल्पना दिली तर मग ही गीता अवघड वाटणार नाही. आमचे प्रयत्न त्या दृष्टीने चाललेत. आणि आमचा विशेषतः प्रयत्न आणखीन असा आहे की त्याचा उपयोग कसा होतो. आता स्पोर्ट्समन स्पिरिट शब्द वापरला तर लोकांना कळतो, पण सुखदुःखे समे कृत्वा म्हटलं तर मग मला त्यांना खूप अवघड वाटतं. तर तेव्हा यशानं माजू नये आणि अपयशानं खचू नये हा साधा संदेश आहे, पण तोसुद्धा आपल्याला गीतेने दिला आहे. गीतेच्या या 700 श्लोकांमध्ये जर आपण डोकवायला लागलो तर आपल्याला अशा अनेक गोष्टी सापडतील.
दुसरा आणखीन एक विचार केला तर भगवद्गीता ही ज्ञानेश्वरांनी जेव्हा त्याचं ज्ञानेश्वरी सांगितली तेव्हाचा काळ होता, त्या काळावरचं ते उत्तर होतं. लोकमान्यांनी गीता रहस्य लिहिला तेव्हा भारतीय स्वातंत्र्ययुद्धाला एका अर्थाने आध्यात्मिक बैठक दिली. विनोबाजींनी स्वतंत्र भारत झाल्यानंतर ही जी गीताईमधनं भूदान चळवळीला एक आधार दिला. अशा वेळोवेळी ही गीता आपल्याला मार्गदर्शक ठरत आलेली आहे आणि ही माहिती आपल्याला सर्वसामान्यांपर्यंत पोचवायची आहे. आणि तसं केलं तरच लोकांना त्याच्याबद्दल उत्सुकता वाटेल आणि जनसामान्यांपर्यंत हे कसं जाईल याच्याकरता आमचे मंडळाच्या वतीने प्रयत्न चाललेले आहेत. अनेक उपक्रम तर आम्ही करतोच आहोत आणि छोट्या छोट्या ह्याच्यातनं ते सांगणं म्हणजे मला असं वाटतं की त्या महासागराकडे वळून बघावं असं वाटेल, उत्सुकता वाटेल आणि मग गीतेकडे लोकं बघतील. आज बोलायचं नाही पण जगभर लोकांचं त्याच्याकडे लक्ष आहे. विश्वगुरू होणारा आपला हा देश आहे, आपलं तत्त्वज्ञान इतकं उच्च आहे याचा आपल्याला सगळ्यांना सार्थ अभिमान आहेच आहे आणि त्याचा आता आपल्याला उपयोग होताना दिसतो आहे. ही फार मोठी आनंदाची आणि तितकीच अभिमानाची सुद्धा गोष्ट आहे.
श्रोते हो, गीता कोणत्याही एका धर्माचा ग्रंथ नसून मानवी मनाचा वैज्ञानिक अभ्यास आहे. खरा बदल बाहेरून नाही तर तो आतून होतो. आपलं मन, इंद्रिय आणि बुद्धी यावर ताबा मिळवला तर कोणत्याही परिस्थितीत शांत राहून आपण यशस्वी होऊ शकतो. अशा आपल्या रोजच्या जीवनात व्यावहारिक मार्गदर्शन करणाऱ्या या श्रीमद भगवद्गीतेचं नुसतं पठण न करता तिचा आपल्या दैनंदिन जीवनात वापर करणं खरं गरजेचं आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता आणि तसंच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय राजेंद्र लेले, निवेदन राजश्री आगाशे.